शेतकऱ्याने व्यापाऱ्याला बदा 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 मारलं. मित्रांनो, शेतकऱ्याचे दिवस खूप हलाखीचे आहेत. शेतकरी कष्टकरी यांच्या मालाला योग्य भाव मिळत नाही. वरुण राजाने वक्रदृष्टी केल्यामुळं होत्याचं नव्हतं झालं आणि जे हाताला आलेलं होतं त्याला भाव मिळत नाही, म्हणून शेतकऱ्यांनी व्यापाऱ्याला बदाबदा मारल्याची घटना आज घडली आहे. नेमकी ही घटना कुठं घडली, कशामुळे घडली आणि नेमकं कारण काय होतं, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पावसाने यावर्षी थैमान घातलं, आसमानी आणि सुलतानी संकट शेतकऱ्यावर आलं. सरकारने जे अनुदान देऊ केलं ते अनुदान देण्यात आलं नाही आणि पर्यायाने शेतकऱ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. या दिवाळीमध्ये शेतकऱ्याला वाटत होतं की आपली दिवाळी गोड होईल, परंतु या सरकारने अनुदान तर जाहीर केलं, परंतु शेतकऱ्यापर्यंत आजपर्यंत पोहोचलं नाही, म्हणून शेतकरी हवालदिन झाला आहे. त्यातच जे काही पावसातून वाचलं होतं ते वाचलेलं सोयाबीन आसन, कापूस आसन, या कापसाला योग्य भाव मिळत नाही आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापूस व्यापाऱ्याकडे मार्केट कमिटीमध्ये नेलं त्यावेळेस शेतकऱ्याला सोयाबीनचा भाव जो काही दिला गेला ते आपण ऐकल्याच्या नंतर आपल्याही तळपायाची आग मस्तकाला गेल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कारंजा या गावामध्ये एक शेतकऱ्यांनी मार्केट कमिटीमध्ये सोयाबीन नेलं आणि सोयाबीनला त्या ठिकाणी फक्त 3200 रुपये भाव जाहीर करण्यात आला आणि जाहीर केल्याच्या नंतर शेतकऱ्याच्या तळपायाची आग मस्तकाला गेली आणि शेतकऱ्यांनी ज्या मार्केट कमिटीमध्ये जेवढे व्यापारी होते त्या व्यापाऱ्याला पळून पळून मारलं. आणि आपण मित्रांनो, एवढा मोठा शेतकरी आणि एवढं मोठं सोयाबीन जे काही शेतकऱ्याचं वाचलं होतं त्या सोयाबीनला भाव न मिळाला आणि शेतकऱ्यांचा उद्रेक झाला आणि त्या ठिकाणी जे व्यापारी होते त्या व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांनी पळून पळून मारला. मित्रांनो, आपण नेमकं शेतकऱ्यांनी व्यापाऱ्याला कसं मारलं ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया.
व्यापारी ठोकले रे बाबा आज कारंजा मार्केटमध्ये.
कास्तकारानं व्यापारी ठोकले.
आपण या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की शेतकऱ्यांचा उद्रेक आणि शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांना कसं पळून पळून मारलं. तर मित्रांनो, राज्य सरकारने आजही डोळे उघडण्याचं काम केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना योग्य मोबदला दिला पाहिजे. जे काही नुकसान भरपाई आहे त्याचे अनुदान लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग केलं पाहिजे, नाहीतर सरकारचीही हीच गत शेतकरी करतील. असं हा तो दिवस दूर नाही की ज्या दिवशी आमदार, खासदार आणि मंत्र्यांना रोडवर शेतकरी पळू पळू मारल्याशिवाय राहणार नाहीत. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओविषयी काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा आणि आमचे असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.